नमस्कार, पत्रकार Hemant Joshi offtherecord कार्यक्रमात तुमचं मी इथे स्वागत करतो. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा या राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फार मोठा चाहता वर्ग आहे. म्हणजे नेता मग तो विरोधातला असेल, कार्यकर्ता मग तो भाजपचा नसेल किंवा कुठल्याही जातीचे, धर्माचे, विविध विचारांचे बहुसंख्य या राज्यातले नागरिक, मतदार, लहान थोर सारेच त्या फडणवीसांवर मनापासून प्रेम करतात. त्यांना एक उत्तम नेतृत्व म्हणून फडणवीस मनापासून आवडतात, भावतात. त्यांचा खूप मोठा चाहता वर्ग आहे. फडणवीसांचा तो प्लस पॉईंट आहे. किंबहुना फडणवीसांनी आपल्या निर्णयातून, आपल्या वागण्यातून, आपल्या बोलण्यातून, आपल्या विचारातून त्यांनी तो वेगळ्या पद्धतीचा एक चाहता वर्ग मोठ्या झपाट्यानं राज्यात उभा केला आहे. मित्रांनो, एखादी उफाडी, सुंदर, देखणी, तरुण, सौंदर्यवती, तिला जर तिच्या नवऱ्यानं, भीमजिकल नवऱ्यानं, संतापी रागीट नवऱ्यानं घरात डांबून ठेवलं तर ज्या पद्धतीनं शेजारपाजाऱ्यांची तिला सिंपथी मिळते, सहानुभूती मिळते, त्याच पद्धतीनं फडणवीसांकडे बघितल्या जातं. म्हणजे अलीकडे काही वर्षात देवेंद्र फडणवीसांना विशेषतः मोदी आणि शहा यांनी डांबून ठेवलं आहे किंवा फडणवीसांच्या विरुद्ध, त्यांच्या मनाविरुद्ध अनेकदा, अनेक वेळा मोदी आणि शहा निर्णय घेतात. हा असा अपप्रचार किंवा गैरसमज मोदी आणि शहा यांच्याविषयी विशेषतः महाराष्ट्रात पसरलेला असल्यामुळे विनाकारण विशेषतः अमित शहा यांच्याविषयी अनेकांच्या मनात राग आहे आणि तेवढीच सिंपथी फडणवीसांना मिळते आहे किंवा मिळाली आहे, पण त्यात फारसं तथ्य नाही.
कारण जोपर्यंत मोदी यांच्या मनगटात दम आहे, मोदी यांच्या शब्दाला मान आहे, मोदी यांची त्यांच्या पक्षावर, या देशावर, राष्ट्रावर, सत्तेवर पकड आहे, नियंत्रण आहे, दादागिरी आहे, तोपर्यंत संघाचे हार्डकोर स्वयंसेवक, संघभक्त, देशभक्त नरेंद्र मोदी हे आपल्या या राज्यातल्या संघाला, मोहन भागवतांना, देवेंद्र फडणवीसांना उठसूट अपमानित करतील, दुर्लक्ष करतील, त्यांचं ऐकणार नाही, हे नक्की घडणार नाही. म्हणजे मोदी आणि शहा यांना त्या गडकरींचं काम मनापासून आवडतं, पण गडकरींचे विचार किंवा गडकरींची कॉम्पिटिशन किंवा स्पर्धा त्यांना नकोशी करते किंवा गडकरींचं अनेकदा उसळी घेणं त्यावर ते सावध असतात, म्हणून कदाचित गडकरींकडे त्यांचं दुर्लक्ष होत असेल किंवा त्यांचा अंतर्गत विरोधही असेल. पण भागवत, संघ आणि फडणवीस हे तिघे अपमानित होतील, त्यांच्याकडे दुर्लक्ष होईल, या पद्धतीचं मोदी आणि शहा यांचं कधीही वर्तन नसतं. फार कमी वेळा राज्याच्या किंवा निवडणुकांच्या हिताच्या दृष्टीनं काही कठोर निर्णय शहा घेतात, म्हणून त्या पद्धतीची वातावरण निर्मिती आपल्या या राज्यात केली जाते, पण त्यातला तो प्रकार नाही. किंबहुना मोदी आणि भागवत एकमेकांशी फोनवरून सतत संपर्कात असतात. त्या पलीकडे जाऊन तुम्हाला सांगतो की भागवत हे अनेकदा मोदी यांना भेटतात. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे मोहन भागवतांना हिंदू राष्ट्र किंवा हिंदूंचं महत्त्व, वर्चस्व ही एवढीच भूमिका घ्यायला आवडते. त्यांचं कुठलंही देशाच्या निर्णय प्रक्रियेत किंवा राज्याच्या कुठल्याही निर्णयांवर विरोध नसतो किंवा इंटरफिअरन्स नसतं. कदाचित मला केंद्रातल्या लुडबुडीची कल्पना येणार नाही किंवा माहिती नसेल, पण येथे आपल्या या राज्यात विशेषतः भारतीय जनता पक्ष जेव्हा किंवा सत्तेवर असतो किंवा सत्तेवर नसेलही, जे निर्णय अगदी अंतर्गत गोटातून घेतले जातात किंवा कोणाचं इंटरफेरन्स कुठल्या वेळी असतं त्याची तंतोतंत माहिती मला माहिती असते. आणि त्या दृष्टीनं मी ठामपणे सांगू शकतो की राज्याच्या निर्णय प्रक्रियेमध्ये मोहन भागवतांचं कधीही त्यांची ढवळाढवळ नसते. त्यांची भूमिका हिंदू राष्ट्र, हिंदूंचं महत्त्व एवढ्यापुरती मर्यादित असते. त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, संघ स्वयंसेवकांनी उगाचच अस्वस्थ होऊ नये किंवा काळजीत पडल्यासारखे सुतकी चेहरे घेऊन समाजापुढे स्वतःला मिरवून घेऊ नये. अनेकदा आपल्याला उगाचच वाटतं की शहा किंवा मोदी यांनी आपल्या या राज्याच्या बाबतीमध्ये काही निर्णय घेतले किंवा ते जे निर्णय घेतात ते निर्णय उगाचच असं वाटत राहतं की फडणवीसांच्या मनाच्या विरुद्ध आहे. हे असं अजिबात नाही. ते फडणवीसांच्या कल्पनेपलीकडचे निर्णय घेतात. म्हणजे फडणवीसांचा जो दृष्टिकोन असतो तो नाही म्हणायला राज्यापुरता मर्यादित असतो, त्याला तुम्ही वाटल्यास संकुचित म्हणा. परंतु विशेषतः अमित शहा हे देशाच्या दृष्टीने विचार करत असतात आणि त्यावर त्यांना अनेकदा कठोर निर्णय घ्यावे लागतात, ज्याची वारंवार प्रचिती तुम्हा आम्हा सर्वांना येते. अनेक निवडणुका भारतीय जनता पक्ष जिंकून मोकळा होतो. त्यामुळे उगाचच फडणवीसांचं महत्त्व कमी झालं आहे किंवा त्यांना अंधारात ठेवलं जातं हा असा गैरसमज कोणीही करून घेऊ नये. फडणवीसांचं कुठलंही महत्त्व कमी झालेलं नाही, कमी होणार नाही. आणि मोदी तर त्यांच्यावर पुत्रवत प्रेम करतात हे जग जाहीर आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की जेव्हा केव्हा मोदी आणि भागवत यांचं बोलणं होतं, आपापसात चर्चा होते, ती चर्चा जर आपल्या या राज्याशी संबंधित असेल तर ती नक्की फडणवीसांच्या कानावर घातली जाते. आता आज आणखी महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला तो अनुभवही असेल की सवती सुभा कोणालाही मान्य नसतो. म्हणजे कोणत्याही बायकोला आपल्या व्यतिरिक्त कुठल्याही अन्य स्त्रीनं घरात प्रवेश करावा किंवा एकाच पलंगावर दोन बायका, उजवीकडे वळलं की पहिली, दुसरी, डावीकडे वळलं की दुसरी. पुरुषांना हे मनोरथ रचण्यापुरतं पुरेसं असतं, पण प्रत्यक्ष ते कधीही शक्य नसतं. कुठलीही स्त्री एकाच वेळी एका बाजूला ती आणि दुसऱ्या बाजूला तिची सवत हे कधीही सहन करत नाही. त्यात एखादाच भाग्यवान सलीम खान असतो. मित्रांनो, नेमकं ते तसंच प्रकाश आंबेडकरांच्या बाबतीमध्ये होतं. म्हणजे कम्पेअर टू रामदास आठवले, दलितांचे नेते म्हणून आपल्या या राज्यामध्ये नक्कीच प्रकाश आंबेडकरांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. परंतु जेथे रामदास आठवले आहेत तेथे आपण सत्तेत जाऊन सामील व्हावं किंवा भारतीय जनता पक्षाशी उघड युती करावी, आघाडी करावी, त्यांना समर्थन द्यावं, हे त्या आंबेडकरांना मनापासून वाटलं नाही. अर्थात अप्रत्यक्ष त्यांनी नक्कीच अनेकदा भारतीय जनता पक्षाला सहकार्य केलेलं आहे. किंबहुना थेट नरेंद्र मोदी आणि प्रकाश आंबेडकर यांचे अतिशय चांगले संबंध आहेत. पण का कोण जाणं, नेमकं कोणी ब्रेन वॉशिंग केलं, म्हणजे मिसेस आंबेडकर त्यात यशस्वी झाल्या की नरेंद्र मोदी यांनी त्यांना विश्वासात घेऊन शब्द दिला, दिलासा दिला. पण नजीकच्या काळामध्ये अगदी उघड हेच प्रकाश आंबेडकर भारतीय जनता पक्षाला, थोडक्यात काय भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे जे मित्रपक्ष आहेत त्या आघाडीला पाठिंबा देऊन त्यात सामील होऊन मोकळे होतील. त्यामुळे लोकसभा निवडणुकीनंतर हेच प्रकाश आंबेडकर जर केंद्रामध्ये मंत्री म्हणून शपथ घेऊन मोकळे झाले तर त्यात मला अजिबात आश्चर्य वाटणार नाही. 100% प्रकाश आंबेडकर हे भारतीय जनता पक्षाला समर्थन देऊन मोकळे होतील. कारण काँग्रेस प्रणित आघाडीला, त्यांच्या मित्रपक्षाला, त्यांच्या बेभरवशाच्या नेतृत्वाला, वागण्याला, त्यांच्या निर्णयांना, त्यांच्या चंचल वृत्तीला आंबेडकर कंटाळले आहेत, त्रासले आहेत, त्रागले आहेत. त्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतला आहे. मित्रांनो, जर प्रकाश आंबेडकर केंद्रामध्ये मंत्री झाले, आणि तीच खूप मोठी शक्यता आहे, दाट शक्यता आहे, तर फार सुंदर मेसेज जगाला, देशाला आणि आपल्या राज्याला जाईल की बाबासाहेबांचा वारसदार पहिल्यांदा सत्तेत येतोय ते बघून. थोडक्यात काय, तर बाबासाहेबांचा वारसदार सत्तेत येणं हे दलितांना जसं मनापासून भावलेलं असेल तसं ते इतरांनाही मनापासून आवडलेलं असेल. मात्र आंबेडकरांनी अलीकडे भारतीय जनता पक्षाला पाठिंबा देण्याचा जो निर्णय मनोमन पक्का केलेला आहे किंवा खाजगीत जवळच्या मित्रांना त्यांनी तो ज्या पद्धतीनं बोलून दाखवलेला आहे, आंबेडकरांच्या बाबतीमध्ये होतं काय की अनेकदा ते अमुक एखादा निर्णय घेऊन मोकळे होतात, पण काही दिवसानंतर त्यांनी तो निर्णय बदलला, हेही अनेकदा घडलं आहे. मला असं वाटतं की यावेळी आंबेडकरांनी त्या पद्धतीनं आपली भूमिका घेऊ नये, त्यातून त्यांच्यावरची विश्वासार्हता कमी होईल आणि त्यातून त्यांचं मोठं राजकीय नुकसान नक्की होईल. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.